चहा. तशी कॉफीसुद्धा आवडते मला, पण चहा थोडा जास्तच सुखावतो मनाला. कधी साधंच पाणी, चहा पावडर, दूध आणि साखर, तर कधी दूध न घालता कोराच लागतो रुचकर. कधी करते मी फार संस्कार त्याच्यावर, आलं, गवती चहा, तुळस आणि प्राजक्त रेंगाळतो जिभेवर. घाईघाईत चहा पिणं अजिबात नाही आवडत मला. खरंच चहा बनवणं आणि चहा पिणं एक वेगळीच असते कला. असो, माझ्या चहा पुराणाला नाही होणार अंत, कारण त्याचा वास भरून टाकतो आसमंत. एक खास चहा जपून ठेवलाय मी माझ्या मनात. आई बसायची चुलीपुढे माझ्या माहेरच्या घरात. पहाटे उठून चुलीवर चहा ती ठेवायची, त्याच्या सुगंधित वासाने झोप माझी चाळवायची. अंगणातील दगडावर बसून शांतपणे चहा मी प्यायचे. आता त्या चहाला फक्त आठवणीत जपायचे.